राम राम मंडळी, गेल्या काही वर्षांपासून महाराष्ट्रातील कुस्ती विश्वात प्रचंड गोंधळाचे वातावरण निर्माण झाले आहे. महाराष्ट्र केसरी हा राज्यातील सर्वात मानाचा आणि परंपरा असलेला कुस्तीतील किताब आहे. परंतु त्याभोवतीच गेल्या 2 वर्षांपासून निर्माण झालेल्या संघटनात्मक वादांमुळे एकाच राज्यात दोन दोन महाराष्ट्र केसरी होण्याची वेळ आली. या परिस्थितीमुळे खेळाडू, प्रशिक्षक, आयोजक, चाहत्यांपासून ते संपूर्ण कुस्ती विश्व गोंधळून गेले आहे. सुरुवात झाली ती महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ आणि महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषद या दोन स्वतंत्र कुस्ती संघटना पुढे आल्याने. दोन्ही संघटनांनी आपापल्या पद्धतीने अधिकृत असल्याचे सांगत स्वतंत्र स्पर्धा आयोजित केल्याने एका वर्षात दोन विजेते निर्माण होऊ लागले आणि याच ठिकाणी संभ्रमाची बीजे रुजली. यंदा मात्र परिस्थिती आणखी बिकट झाली. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषद या एकाच संघटनेत अंतर्गत मतभेद उफाळून येत लांडगे गट आणि पवार गट असे दोन वेगळे गट तयार झाले, ज्यांनी स्वतंत्रपणे स्वतःला अधिकृत परिषद म्हणून घोषित केले. परिणामी परिषदेचेही दोन भाग आणि आधीपासून अस्तित्वात असलेला, म्हणजे मागच्या 2 वर्षापासून महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ अशा तिन्ही वेगवेगळ्या संघटनांकडून महाराष्ट्र केसरी स्पर्धा होण्याची शक्यता निर्माण झाली. म्हणजे गेल्या 2 वर्षाच्या गोंधळाने त्रस्त असलेल्या कुस्ती विश्वावर यंदा तिसऱ्यांदा अधिक मोठा संभ्रम निर्माण होण्याची शक्यता फार मोठ्या प्रमाणात आहे. मान्यतांच्या दृष्टीने पाहिलं तर महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनची अधिकृत मान्यता महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाला आहे. त्याचप्रमाणे भारतीय कुस्ती महासंघाकडूनही महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघालाच अधिकृत मान्यता प्राप्त आहे. या दोन मान्यतांमुळे राज्य व राष्ट्रीय स्तरावर अधिकृत सहभाग, शिफारस, प्रतिनिधित्व आणि खेळाडूंच्या करिअरशी संबंधित सर्व गोष्टींमध्ये महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ हा प्राथमिक आणि अधिकृत मानला जातो. तरीही महाराष्ट्रातील लोकसहभाग, मल्लविद्येची परंपरा आणि जिल्हास्तरीय संघटनांमुळे महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचे वर्चस्व अनेक वर्ष मोठे राहिले. परंतु या परिषदेतील फुटीमुळे त्यांचा प्रभावही आज दोन विभागात विभागला गेलाय. या त्रिशंकुवादामुळे आज खेळाडूंमध्ये सर्वाधिक संभ्रम आहे. कोणत्या स्पर्धेला जायचं, कोणत्या स्पर्धेत मिळालेला विजय शासकीय किंवा अधिकृत पातळीवर ग्राह्य धरला जाईल, चुकीच्या गटात सहभागी झाल्यामुळे निलंबन किंवा स्पर्धा अमान्य होण्यासारख्या परिणामांना सामोरे जावे लागू शकते, ही भीती अनेक तरुण मल्लांच्या मनात आहे. आयोजक आणि प्रायोजक देखील द्विधा मनस्थितीत आहेत, कारण कोणत्या स्पर्धेला खरी अधिकृत मान्यता आहे आणि कोणत्या विजेत्याला महाराष्ट्र केसरीचा खरा किताब म्हणायचे हे ठरवणे मोठ्या प्रमाणात कठीण झाले आहे. सामान्य कुस्तीप्रेमींसाठीही प्रश्न तोच, खरा महाराष्ट्र केसरी कोण? संपूर्ण राज्यातील कुस्तीसारख्या परंपरेचा खेळ अशा या संघटनात्मक मतभेदांमुळे कमकुवत होणे अत्यंत खेदजनक आहे. कुस्ती हा फक्त खेळ नाही, तर महाराष्ट्राची अस्मिता आहे. तिच्या सर्वोच्च किताबाभोवतीच जर वाद, फूट आणि गोंधळ असेल तर खेळाडूंच्या प्रगतीला, प्रेक्षकांच्या विश्वासाला आणि राज्याच्या क्रीडा संस्कृतीला मोठा धक्का बसतो. हा गोंधळ संपवण्यासाठीच राज्य शासनाची स्पष्ट मध्यस्थी, नियमावलीनुसार एकत्रित व पारदर्शक निवड प्रक्रिया, तसेच महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशन आणि भारतीय कुस्ती महासंघाची एकसंध आणि ठाम भूमिका आवश्यक आहे. तिन्ही संघटनांनी स्वतःचे वाद बाजूला ठेवून खेळाच्या हितासाठी एकच अधिकृत संस्था उभी करण्याचा मार्ग स्वीकारला तरच महाराष्ट्र केसरी किताब पुन्हा एकदा आपल्या मानाच्या उंचीवर जाऊन थांबेल. महाराष्ट्रातील कुस्तीप्रेमींना आज हाच न्याय आणि स्पष्टता मिळण्याची सर्वाधिक गरज आहे. धन्यवाद.